खर तर आत्मा ईश्वराचा एक संगम म्हणजे आई असते. आईच्या आत्म्याला चिरशांती लाभावी यासाठी या माळी परिवारानं हा घेतलेला खूप मोठा अट्टहास आहे. हा आज चांगल्या कामासाठी लोक एकत्र येत नाही. लोकमान्य टिळक हैराण झाले, हैराण. गणेशोत्सव चालू केले, लोक एकत्र आली, पत्ते खेळू लागले. विठ्ठल. हो, आज हे माळी परिवाराला आले दुःख आहे, ते दुःख पेलण्याची शक्ती या माळी परिवाराला भगवंत देव. त्याहीपेक्षा दुःख ज्या वेळेला सार्वत्रिक होतं ना तेव्हा वैयक्तिक माणसाचं दुःख कमी होतं. म्हणून एखाद्या आदमीने येऊन विचारावं आज काय झालंय, आज कोणता कार्यक्रम ठेवलाय, या अनुषंगाने यजमानांच्या अंतःकरणातील दुःख थोडंसं बाजूला सारतं, कारण भगवंताचा तो एक सगळ्यात मोठा आशीर्वाद असतो. जगद्गुरु तुकोबारायांनी दुसऱ्या चरणामध्ये येताना सांगितलं, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि त्यांनी सगळ्यात मोठा पर्याय दिला, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. आयुष्याच्या मोबाईलच्या मेमरीमध्ये किती माणसांचे नंबर कॉन्टॅक्ट सेव्ह आहेत मला माहीत नाही, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काळजात विराजमान झालेली आणि जोडलेली माणसं तुम्ही किती ठेवलेली आहेत ही तुमची सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. या व्यतिरिक्त दुसरं काय नाही आहे. अहो लक्ष्मी भांडायला लागली देवाला. लक्ष्मी देवाला म्हणते, देवा तुझ्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे. देव म्हणतो, लक्ष्मी कसं शक्य आहे, बरं बघायचे तुला. लक्ष्मी म्हणाली, हा देवा तुम्हाला पाहायचंय का मी श्रेष्ठ आहे की तुम्ही श्रेष्ठ आहे? दोघांचं भांडण. आले खाली आणि खाली प्रेत चाललं होतं बाबा, खाली प्रेत चाललं होतं. चार जण खांदेकरी होते आणि लक्ष्मी बाजूला एवढी बरसली एवढी बरसली, पैशांचा पाऊस. त्या चार जणांनी काय केलं माहितीये का, त्या प्रेत दिला फेकून, फेकून दिला ना चार जण धावले. आणि मग लक्ष्मी भगवंताला म्हणाली, देवा पाहिलं मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. भगवंत म्हणाला, नाही लक्ष्मी, एक गोष्ट मात्र तू आवर्जून विसरतेस. लक्ष्मी म्हणाली, काय? किती जण धावत आले? लक्ष्मी म्हणाली, चार. मग भगवंत म्हणाले, ज्याला तुम्ही जाळायला चाललं होतं तो
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे,
लक्ष्मी. हा
देव आहे, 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 देव आहे. हृदय मंदिरे शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरे शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. देव नसला नाना परे, देव नसला नाना परे.
हा हा
नकळा
तो आहे या हृदयात शोधून पाहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक माणसा माणसात, प्रत्येक जीवा जीवात भगवंत लपलेला आहे. म्हणून आयुष्यात चांगली माणसं जोडण्याचा प्रयत्न करा. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. आणि जगद्गुरु तुकोबारायांचं सगळ्यात महत्वाचं सांगणं आहे, माणसा जन्माला आलायस अहंकार अजिबात करू नको. हा सोपा अभंग तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करा. प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर माऊली,
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम.
आज यथामती यथावकाश बोलण्याचा प्रयत्न केला, काही भाव तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. बोलता बोलता या एक दीड तासामध्ये काही चुकलं असेल तर सर्वांची माफी मागेन. खर तर आज अनेक न्यायालय तुम्ही पाहता हो, अनेक विश्वविद्यालय तुम्ही पाहता, पण जिच्या हातांचा स्पर्श पाठीला लागला की मग आयुष्य कृतार्थ आणि धन्य होतं. त्या विश्वविद्यालयाचे हात म्हणजे आई असते. सोपं नाही आहे. फक्त आत्मा ईश्वराचा संगम म्हणजे आई, बोलण्यासाठी सांगणं म्हणजे आई. या व्यतिरिक्त आई तुम्ही कधी पाहिलेली आहे का हो? अरे बाळ शाळेमध्ये गेलेला आहे आणि शाळेमधून येत असताना थोडासा उशीर झाला बाळाला तरी आई संध्याकाळी घरात बसलेली आई कधी उंबऱ्याच्या बाहेर आली तिचं तिला कळालं नाही. माझं बाळ कुठं आहे सांगणारी आई कधी कोणी पाहिलेली आहे का सांगा ना. आमचा बाप जगामध्ये व्यापारी झाला प्रत्येकाला माहित आहे, पण व्यापार करून आल्यानंतर पिठामध्ये पाणी टाकून पाना पाजणारी, दूध पाजणारी माय माऊली आजपर्यंत कधी कोणी आठवलेल का सांगा ना. त्याग आणि समर्पितेचं नाव म्हणजे आई असते हो. जिवंतपणे प्रेम करेल यात नवल नाही आहे, पण निघून गेल्यानंतर फक्त तुम्हाला ठेच लागू द्या, ते काळीज बाळाला म्हणतं बाळ बाळ लागलं का रे तुला. एक विलक्षण नातं म्हणजे आई असते. त्या भगवंताला प्रत्येकाच्या घरी जाऊन नांदता येत नाही म्हणून त्याचं निर्माण केलं नातं म्हणजे आई आहे. आई काय असते सांगा ना. एका आईला फक्त एकच डोळा होता आणि एका डोळ्याची आई त्या बाळाला म्हणायची, बाळा मला तुझ्या शाळेमध्ये यायचंय रे. पण तो बाळ त्या आईला म्हणायचा, नाही आई तुला एकच डोळा आहे, तू शाळेत आल्यानंतर माझे मित्र मला चिडवतात ग, आंधळीचा मुलगा, एका डोळ्याच्या आईचा मुलगा, आई येऊ नको शाळेत येऊ नकोस.
अनेक दिवस निघून गेले, ती आई बाळाकडे हट्ट करते, बाळा बाळा मला तुझ्यासोबत शाळेत यायचे, बस एकदा घेऊन जाशील का रे? तो बाळ आईला म्हणतो, नाही आई, आई माझे मित्र मला चिडवतात की तुझ्या आईला फक्त एकच डोळा आहे आणि ती विद्रूप दिसते, नको येऊ घेऊन येस. अनेक दिवस निघून गेले, अनेक दिवस निघून गेले. ती आई त्या बाळाला सांगत राहिली, बाळा मला तुझ्यासोबत शाळेत यायचे, पण बाळानं आईला कधी शाळेत नेलं नाही हो. आणि एके दिवशी ती आई देवाघरी निघून गेली. एके दिवशी ती आई देवाघरी निघून गेली आणि त्या आईच्या आईच्या आठवणी म्हणून त्या बाळानं त्या आईची बॅग बाजूला काढली. त्या बॅगेमध्ये एक पत्र त्या बाळाला सापडलं. पत्र वाचता वाचता बाळाच्या डोळ्यातून आसवांची गंगा बाहेर आली. पत्र वाचता वाचता तो बाळ दाय उतरून रडू लागला. पण वेळ त्यावेळेला निघून गेली होती हो, निघून गेली होती. त्या आईनं त्या बाळासाठी पत्र पाठवलं होतं, बाळा अरे माझी मनोमन इच्छा होती तुझ्यासोबत शाळेत यायचंय, फक्त एकदा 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 शाळेत यायचं होतं रे, पण ती सुद्धा इच्छा तू पूर्ण केली नाहीस का? मला एक डोळा होता म्हणून, मी विद्रूप दिसायचे म्हणून का रे बाळा? पण आई तू लहान होतास बाळा, लहान, आणि लहान असताना गावामध्ये विट्टी दाडूचा खेळ खेळण्यासाठी गेला होतास. त्या बाल गोपाळांसमवेत खेळ खेळत असताना एक विट्टी तुझ्या डोळ्याला येऊन लागली होती बाळा, आणि त्यावेळेला तुझ्या डोळ्यातून रक्त येत होतं. मी तुला उचलून थेट दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी तुला तपासलं, लहान होतास, आणि डॉक्टर म्हणाले तुमच्या बाळाच्या डोळ्याला जखम झालेली आहे, काय करावं लागेल? डोळा तपासला आणि लहान असताना तुझा डोळा त्या क्षणाला निकामी झाला होता बाळा. अरे त्या क्षणाला बाळा तुझा डोळा पूर्णपणे निकामी झाला होता. आणि डॉक्टरांना मी सांगितलं काय करावं लागेल, अख्खा आभाळ ठेंगणं पडलं तरी चालेल, पण सांगा काय करावं लागेल याला डोळा येण्यासाठी. आणि त्या वेळेला लहान असताना डॉक्टरांनी सांगितलं होतं काहीच करायचं नाही आई, याला जर दुसरा कोणी नेत्र आणि दुसरा कोणी डोळा जर बसवून देत असेल तर याला डोळा येईल. अरे बाळा मागचा पुढचा विचार केला नाही. त्या क्षणाला आईच्या काळजाला जसं नऊ महिने नऊ दिवस तुला गर्भामध्ये जपलं होतं ना, माझ्या बाळाला दोन्ही डोळे शाबूत असावेत यासाठी त्या क्षणाला डॉक्टरच्या पेपरवर सह्या केल्या आणि आईनं स्वतःचा डोळा दवाखान्यात काढून दिला. बाळा आंधळी मी नव्हते, आंधळा तू होतास. अरे विलक्षण नातं म्हणजे आईच आहे रे. एका आईच्या बाळानं अक्षम्य अपराध केले आणि बारा वर्षाची शिक्षा भोगण्यासाठी जेलमध्ये गेला आणि तुरुंगातून बारा वर्षानंतर बाहेर आला. त्याने विचार केला, माझ्या आईनं मला माफ केला असेल का, मी घरी कोणत्या तोंडानं जाऊ?
त्याने विचार केला, मी बारा वर्ष तुरुंगात राहिलेलो आहे, माझ्या आईनं मला माफ केलं, हे कशावरून समजू रे. आणि त्याच वेळेला तुरुंगाच्या बाहेर आल्यानंतर त्याने आईला पत्र पाठवलं, आई मला माहित आहे मी अक्षम्य अपराध केलेला आहे, पण आज मी बारा वर्षानंतर घरी येतोय, तू मला माफ केलं हे मी कशावरून समजू सांग ना ग. आई मी तुला तू मला घरात घेशील का सांग ना ग. शेवटी आईचं काळीज ते. आणि त्याने खाली एक वाक्य लिहिलं होतं, आई मी ज्या ट्रेनमध्ये बसणार आहे ती ट्रेन आपल्या गावाच्या बाजूने येणार आहे. आई मी ज्या ट्रेनमध्ये बसणार आहे ती ट्रेन आपल्या गावाच्या बाजूने येणार आहे. ज्या गावाच्या बाजूने जी ट्रेन येणार आहे त्या गावाच्या बाजूला आपलं शेत आहे, शेताच्या बाजूला एक बांध आहे, बांधावर अनेक झाडे आहेत आई, त्या झाडांना अनेक फांद्या आहेत का आई, पण एका झाडाच्या एका फांदीला एक झेंडा लावशील का? आणि तो झेंडा जर मला ट्रेन मधनं दिसला तर मी समजेल माझ्या आईनं मला माफ केलंय, मी ट्रेन मधून खाली उतरेल. ठरलं पत्र पाठवलं आईला आणि ट्रेन मध्ये बसला. मजल दर मजल करत निघाला. एक एक स्टेशन टाकत ट्रेन पुढे निघालेली आहे. आता त्याचं गाव येणार आहे, त्याचं स्टेशन येणार आहे, त्याचं शेत येणार आहे, बांध येणार आहे, बांधावर अनेक झाडं आहेत. त्याने फक्त आईला सांगितलं, आई एका झाडावर एका झाडावर एका फांदीला एक झेंडा लावशील का? तो झेंडा जर मला ट्रेन मध्ये दिसला तर मी झाडा गाडीतनं खाली उतरेल, आणि जर मला झेंडा दिसला नाही तर पुढे जाऊन मी माझी जीवन यात्रा संपवेल, स्वतःला संपवून घेईल, ट्रेन ट्रेनच्या खाली उडी मारेल. पहिल्या स्टेशन पासून कोणतरी अनोळखी मित्र त्याला भेटला होता हो, आणि त्याने घडलेली सगळी हकीकत त्या मित्राला सांगितली होती. आता याचं गाव बाजूला येणार आहे. त्यांनी त्या मित्राला उठवलं, उठणार आहे, जाना दरवाजापर्यंत, बाहेर पाहना, बाहेर पाहना, माझ्या आईनं माझ्या आईनं एका झाडाच्या एका फांदीला एक झेंडा लावलाय का पहा, मग मी उतरेल ट्रेनच्या खाली. आणि याचा अनोळखी मित्र एक एक पाऊल टाकत त्या स्टेशनच्या त्या ट्रेनच्या दरवाजापर्यंत आला खरा. त्याने बाहेर काय पाहिलं माहित नाही, पण जसा वेगाने ट्रेनच्या दरवाजापर्यंत पोहोचला तितक्याच वेगाने धावत धावत त्याच्यापर्यंत रडत रडत आला. त्याने विचारलं, काय रे, आईनं झाडाच्या फांदीला झेंडा लावला नाही का? तुला झेंडा दिसला नाही का? माझ्या आईनं मला माफ नाही का केलं? आणि रडत्या स्वरामध्ये तो त्या मित्र त्या मित्राला म्हणतोय, अरे जगातील सर्वात श्रीमंत आईचा मुलगा तू असावास का? काय झालं? तू काय सांगितलं होतं आईला? आई, आपल्या गावाच्या बाजूला शेत आहे, शेतावर बांध आहे, बांधावर झाड आहेत, एका झाडाच्या एका फांदीला एक झेंडा लावू ना. अरे मी दरवाजापर्यंत गेलो आणि बाहेर पाहतो तर काय, तुझं शेत सोड, बांध सोड, झाड अनेक सोड, एक झाड सोड, एका झाडीचा एका झाडाचा एक फांदी सोड रे, पण तुझ्या आईनं जेवढ्या जेवढ्या शेताच्या बांधावर जेवढी जेवढी झाडं आहेत त्या झाडा झाडाच्या प्रत्येक फांदी फांदीला झेंडे लावलेले आहेत का? अरे ऊन वारा पावसाचे दिवस आहेत, जर एक झेंडा लावला आणि तो जर वाऱ्यात उडून गेला तर तुला वाटेल की तुझ्या आईनं तुला माफ नाही केलं ना. एक झेंडा गेला तर काय झालं, बांधावरच्या सगळ्या झाडावरच्या सगळ्या फांद्यांना तुझ्या आईनं झेंडे लावलेले, उतर ना आईला जाऊन मिठी मार रे. जगातली अनेक न्यायालय पाहिली, पण जिथं सगळे गुन्हे माफ केले जातात ते एकमेव न्यायालय नाही तर मायालय. त्या मायालयाचं नाव म्हणजे आई असते हो.
सबसे बड़ी मेरी माँ, पगले सबसे बड़ी मेरी माँ, ओ माँ सबसे बड़ी मेरी माँ, पगले सबसे बड़ी मेरी माँ, ओ माँ सबसे बड़ी मेरी माँ, पगले सबसे बड़ी मेरी माँ, ओ माँ सबसे बड़ी मेरी माँ, पगले बड़ी मेरी माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, माँ से बढ़कर कोई नहीं, माँ देती दुआ सबसे बड़ी मेरी माँ, पगले सबसे बड़ी मेरी माँ, ओ माँ सबसे बड़ी मेरी माँ, ओ पगले सबसे बड़ी मेरी माँ.
हा, या जगामध्ये तुम्हाला स्वार्थापोटी अनेक माणसं जोडली जातील हो, पण गेलेली आई ही खऱ्या अर्थानं निस्वार्थी होती. जिवंतपणे आईवर प्रेम करा. आमच्या प्रवीणदादांचा मला सार्थ अभिमान आहे की आईवर नितांत प्रेम केलं. आई आणि वडील ही दोन विश्वविद्यालय अशी आहेत, त्यांच्या प्रत्येक पायरीपासून तर त्यांच्या राज्य सिंहासनावर तुम्हाला बसण्याचा खऱ्या अर्थानं सार्थ अभिमान आणि सार्थ हक्क आहे. तो हक्क गमावण्याचा कदापि प्रयत्न करू नका. निघून गेले आईला किती आर्त हाक मारा हो, पण आई येईल का? तो बाळ त्या भगवंताला म्हणतो, देवा अरे नाही आई येणार रे, पण एकदा तरी स्वप्नात तिचं दर्शन मला घडवशील का सांग ना. हे नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, आई हाताचा पाळणा तू नेत्रांचा दिवा केला, आई विना माया साऱ्या विश्वामध्ये नाही ग, जगामध्ये नाही ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
आई अक्षम्य अपराध माझ्या हातात झाले ग, पण हा बाळ रडता रडता तुझी आतुरतेने वाट पाहतो. आई एकदा येशील का ग? भगवंता, अरे नाही आई समोर दिसली तरी चालेल, फक्त एकदा, फक्त एकदा आईला सांग, स्वप्नात येऊन बाळाला कुरबाळशील का? सांग ना ग, सांग ना ग आई, फक्त एकदा दर्शन दे ना ग, एकदा दर्शन दे. अगं नऊ मासाचा गोरा तुझ पोटी वागविला, हाताचा पाळणा तू नेत्रांचा दिवा केला.
नऊ मासाचा गोरा तुने पोटी वागविला, हाताचा पाळणा तुने.
अन आई विना माया साऱ्या, आई विना माया साऱ्या विश्वामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
तो बाळ प्रार्थना करतो, विनंती करतोय, नको पुन्हा नको दर्शन घडू, फक्त एकदाच, फक्त एकदाच. अगं एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
आई एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी.
एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी.
अख्खं जग आमचं चांदण्याने भरलेलं आहे, पण एक चांदणी त्या आभाळातून वजा झालेली आहे ना. मग आभाळ चांदण्याने भरून आई आज रिकामं वाटतंय का? निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई आहेत समोर. आई वडील काय करू शकतात बाळांसाठी सांगा ना. देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा झाली. विठ्ठल पंत रुक्मिणी माता समोर आहेत, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई समोर आहेत. आणि विठ्ठल पंत रुक्मिणीला म्हणतात, रुक्मिणी चल ग, जोपर्यंत देहांत प्रायश्चित्त होत नाही तोपर्यंत आपल्या मुलांना जगण्याचा अधिकार प्राप्त होणार नाही. आणि ती आई, ती रुक्मिणी विठ्ठल पंताला म्हणते, अहो अहो निवृत्ती दादा मोठा आहे त्याला समज आहे, ज्ञानदा ज्ञानी आहे त्याला समज आहे, सोपान ज्ञानी आहे त्याला समज आहे, पण छोटी मुक्ताई सकाळी उठल्या उठल्या ती मुक्ताई म्हणेल, आई कुठे आहे, बाबा कुठे गेले? आणि त्या मुक्ताईला नियतीत काय उत्तर देईल सांगा ना. पण आई वडील काय करू शकतात? आपल्या मुलांना जगण्याचा नैतिक अधिकार प्राप्त व्हावा यासाठी स्वतःच आयुष्य पणाला लावणारे आई बाप कदापि विसरू नका हो. विठ्ठल पंत रुक्मिणीला म्हणतात, चल ग. रुक्मिणी पुढे जाते, मागे वळून पाहते, काळजात चर्र होत आहे का? समोर मुक्ताई झोपलेली आहे. या झोपलेल्या अवस्थेमध्ये कसं टाकून जाणार आपल्या बाळांना सांगा ना, कसं टाकून जायचं? नाही, तुम्ही जावा, मी नाही येणार तुमच्या सोबत. नाही, पण.
देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा आहे, जावंच लागेल, पर्याय नाही. हे एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी,
एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी,
आई तर सुनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी,
आई तर तुझी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी.
फक्त एकदा ये आणि दर्शन दे ग, एकदा ये. हे एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी,
एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी,
तर सुनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी,
तर सोनी मी गेलो तुझं रूप पाहण्यासाठी.
चंदनाचं बाळ तुझ्या अंतरात राही ग, अंतरात राही ग, ये ना आई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई
अगं चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग.
धाई ग,
कभी सर्दी कभी गर्मी, ये तो कुदरत के नजारे हैं, प्यास तो उन्हें भी लगती है जो नदी के किनारे है. आज आई निघून गेली. पुन्हा एकदा श्यामदादा माळी, प्रवीण दादा, आमचे दादा, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो की बोलण्याची संधी दिली आणि एक दीड तासामध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. जवळपास आपण सर्व हे सहन केलं. आमचा संपूर्ण परिवार आणि सगळे माझे मामा परिवार, आज दुग्ध शर्करेचा योग आहे की माझे अतिशय जवळचे स्नेह आमचे गायनाचार्य हरिभक्तपरायण उमेश महाराज मस्कर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदुंगाचार्य आमच्या शहापूर तालुक्याचे रत्न म्हणून ज्यांची ख्याती आहे असे ओंकार महाराज वरकुटे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाला चांगली साऊंड सिस्टम लागली, त्यांचं देखील आभार मानेन. त्याचबरोबर आमच्या प्रवीणदादांचा संपूर्ण मित्र परिवार सार्वत्रिक होतं तेव्हा वैयक्तिक दुःख माणसाचं कमी होतं. सांत्वनपर असणारी, मनाला समजवणारी माणसं जेव्हा असतात तेव्हा खऱ्या अर्थानं अंतःकरणामध्ये प्रतिकूलता निघून जाते आणि तो सोहळा तो उत्सवाप्रमाणे होत असतो. पुन्हा एकदा या माळी परिवारावर आलेलं कुटुंब, कुटुंबावर आलेलं दुःख भगवंत पेलण्याची शक्ती देवो हीच त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्ही सर्वजण, आमचा संपूर्ण माझा परिवार, माझे आई वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा छोटासा बाळ देखील या ठिकाणी आलेला आहे आणि तो सहा महिन्यापासून माझ्या जोडीला फिरतोय कार्यक्रमाला.
त्याचबरोबर माझी धर्मपत्नी, आमच्या उमेश महाराजांच्या धर्मपत्नी देखील, म्हणजे आमचा सगळा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. पुन्हा एकदा या परिवाराचं दुःख पेलण्याची शक्ती भगवंत या परिवाराला देवो. यानंतरचे दिवस वर्षातील बारा पौर्णिमा चांदणे शिंपीत जातील अशा असोत हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा बोलता बोलता काही चुकलं असेल तर सर्वांची माफी मागतो. निश्चितच असं म्हणतात, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदेंत्य न शोषयती मारुता. अर्जुना, आत्मा मरत नाही, आत्मा जळत नाही, आत्मा भिजत नाही. आत्मा म्हणजे सोप्या भाषेमध्ये फक्त समजावून जातो, मोबाईल म्हणजे शरीर आहे, मोबाईल म्हणजे शरीर आहे. त्या मोबाईलमध्ये असणारा सिम कार्ड म्हणजे आत्मा आहे. मोबाईल खराब झाला, सिम कार्ड काढायचा, दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकायचा. म्हणून जास्त काही दुःख मांडण्याची आवश्यकता नाही आहे. अनुकूल आणि प्रतिकूल या दोन्ही परिस्थितीमध्ये स्थित प्रज्ञ राहणारी माणसं या महाराष्ट्रानं, या जगानं भूतकाळामध्ये पाहिलेली आहेत. तो आदर्श घेण्याचा प्रयत्न करा. निश्चितच पुन्हा एकदा प्रवीण दादा आपलं देखील या ठिकाणी आभार मानेन. बोलता बोलता काही चुकलं असेल तर पुन्हा एकदा सर्वांची माफी मागतो. आज या कीर्तनाचा आपण सर्वांनी अट्टहास ठेवला आणि पाहता पाहता या उत्तर रात्रीच्या कीर्तनाची सेवा आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आली होती. निश्चितच हे शब्दधन, हे शब्द संपत्ती, हे शब्द सामर्थ्य, या शब्द सुमनाने आणि या शब्द सामर्थ्याने आपला आभार मानेन. असं म्हणतात, देवदेश आणि धर्म या तीन गोष्टींना माणसाने कदापि विसरू नये, कारण या तिघांचे ऋण आमच्यावर आहेत. हे फेडण्यासाठी माणसानं प्रयत्नशील असावं. जाता जाता एक गोष्ट सांगेन, मरायचं प्रत्येकाला. तुम्ही म्हणाल महाराज तुम्हाला नाही का? हा, प्रत्येकाला. नाहीतर आम्ही पण पुढच्या डायरीमध्ये तारखा लिहून घेतो, आम्हाला कुठं माहिती आहे त्यामध्ये आमची पण तारीख असेल. हरकत नाही, हरकत नाही, पण भगवंताचं नाम मुखामध्ये आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आणि आनंद हा कायमस्वरूपी राहील. निश्चितच हे नैमित्तिक जरी कीर्तन असलं तरी या नैमित्तिक कीर्तनाच्या माध्यमातून त्या भगवंताचं नाम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणतात, मोहमायेतून बाजूला व्हा, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. म्हणून त्या वासनांना बाहेर ठेवा. डोळे मिटल्यानंतर तो प्रभू आमच्या डोळ्यासमोर उभा आहे आणि तो आमच्या पाठीवर त्याचे हात कौतुकाने फिरवतोय. प्रत्येक श्वासाघडी जीव आणि शिव या दोघांचं ऐक्य झालेलं आहे. पिंडी ते ब्रह्मांडी या दोन्ही वस्तीमध्ये फक्त आणि फक्त भगवंत वसलेला आहे. अशी स्थिती आमची असावी. आणि मग भगवंता हा, शेवट तो झाला गोड, आणि या अनुषंगाने तो प्रत्येक क्षण शेवटचा तो गोड असावा, याच अनुषंगाने तुझ्याकडे आम्ही मागणी मागतो. एक वाक्य सांगेन, जे अटळ आहे ते विटाळ कदापि नसावं, यासाठी भगवंता तुझा आशीर्वाद कायमस्वरूपी ठेव हे सांगतो. आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल. आ जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोली गेले पुढे देवा पुढे आ नाही विचारिला अधिकार म्या.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा आता पायापाशी पडा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम. पुंडलिक विठ्ठल.